तर नमस्कार मित्रांनो, आता आपण जातो तळ्यावर आणि खेका जातो तुमका सांगतयच. तर नमस्कार मित्रांनो, काय म्हणता, Kokan Vlogs of Ved या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी वेद दामले आपल्या मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलो आणि त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण दाखवलं की वाटे वगैरे बनत होते, देव येतले डाळपस्वारी या. तर तेव्हा मी त्या शॉर्ट व्हिडिओत सांगलेलं आहे की आपण फुल व्हिडिओ अपलोड करूया. तर ह्योच हा फुल व्हिडिओ, कोकणातील डाळपस्वारीची पूर्वतयारी. तर मित्रांनो, या व्हिडिओचा खास आकर्षण असा, आपण वाटे वगैरे बेणताना दाखवतलो असं, पण खास आकर्षण हा एक रहस्यमय झरो. तर ह्यो झरो खंयसून येता, खंय जाता, हे आपण तर बघूयाच. तर हे बघा, हयतर अशी पानां बिनां जाळलेली आहेत आणि आता आम्ही जातो वर एकदम डोंगरात. आमच्या कोकणात तुमका डोंगरात जावचे भयंकर म्हणजे भयंकर वाटे दिसतले. तुम्ही खंयसून उतरतलास, खंयसून जातलास, तुमका जर माहिती नसात तर तुम्ही अडकतलास. तर हे बघा, आता आम्ही जातो डोंगरात, तळ्यावर मंदिर हा, जा आपल्या यूट्यूब चॅनलच्या लोगोमध्ये दिसता तुमका त्याच मंदिर. तर त्या मंदिरात आता आपण जातो. तर वाटेत तुमका मी एक 100-200 वर्षा अधिकच जुनं घर दाखवतोय. तर त्याचे आता जास्त काय अवशेष शिल्लक नाही आहेत, दोन तीन दगड शिल्लक आहेत फक्त. तर ते पण आपण बघूया ह्या व्हिडिओत. तर मित्रांनो, तुम्ही काय बघतास? तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींवांगडा शेअर करा आणि लाईक करा, असेच कोकणातले पारंपरिक गमतीदार आणि मजेदार व्हिडिओ आपल्या बघूसाठी. तर चला, पटपट सबस्क्राईब करा, आपण जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, हे बघा, हे दोन तुमका बारीक बारीक जे चिरे दिसतात, तर ते 200-300 वर्ष जुने चिरे हत. तर हय पूर्वी एक घर होता, पण आता नाया. तर त्याचे हे चिरे हत. तर आपण एका इतिहासाची भौतिक साधना असं म्हणा शकतो. तर चला, आता आपण जाऊया पुढे. तर आता आम्ही जातोय इकडे ब्राह्मण देवाच्या मंदिराकडे, कारण उद्या थंय देव येतले आहेत. आणि मित्रांनो, दुपारी थंय जेवण असता आणि त्या जेवणासाठी आपल्याला पाणी वगैरे लागता. तर तिकडे एकदम लांब त्या साईडीक म्हणजे विरुद्ध बाजूक एक विहीर हा, मधी तळा, एकदम निसर्गरम्य असा ठिकाण आहे. मस्त थंडगार हवा, बाजूक पाण्याचो खळखळ खळखळ आवाज, वेगवेगळ्या पक्ष्यांचो आवाज आणि थंडगार हवा. अशा ठिकाणी झोपाक एकदम मस्त फील येता. आणि बाजूक मित्रांनो लोक कपडे वगैरे धुतात, तर एकदम सगळी मजा येता बघूक, ढोरा वगैरे चरत असतात. तुम्ही कधीतरी येवा आपल्या कोकणात आणि या ठिकाणी भेट द्यावा नक्की, एकदम मस्त ठिकाण हा. तर ह्या बघा पाठी ह्या शेडमध्ये जेवण असता, तर त्याच्यासाठी पाणी लागतं तिकडे विहीर हा विरुद्ध बाजूक, तर थंयसून फिरान आणूचं लागता. म्हणून यंदा हे बघा, हे बांध घातल्यानी हा, म्हणजे एकदम नैसर्गिक पाणी येता वरसून. तुमका मी जो रहस्यमय झरो सांगत होतोय तो ह्योच हा. ह्यो झरो खंयसून येता आणि खंय जाता ह्या कोणाकच ठाऊक नाही. तळ्यात जाता, पण खंयसून येता, उगम खंयसून हा अजून कोणाकच समजला नाही हा. वरसून डायरेक्ट पाणी येता. तुम्ही किती किती बेनत वर गेलास तरी एकदम उंचावरून तो खंयसून तरी येता. एवढ्या वर आपण जाऊक शकत नाही.
तर हयसून नुसतं पाणी वाहायचा. तर ह्या बघा, हय आता आम्ही बांध घातलो आणि हयचा पाणी जरी पतेरो पडलेलो असलो तरी उद्या स्वच्छ होतला. तर कसा करतले हे आपण पुढच्या पार्टमध्ये बघतलो. उद्याच्या पार्टमध्ये देव आमचे जे असत ते रामेश्वराच्या देवळात असत आता, आणि आता रामेश्वराच्या देवळातून देव वरती म्हणजे ह्या आपल्या आकारी ब्राह्मणाच्या देवळाकडे येतले आहेत. तर थंय दुपारी त्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे पार्टमध्ये बघतलो की ह्या पाणी स्वच्छ कसा केल्याने होता आणि काय झाला. तर तुमका असेच जर नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील, तो सुद्धा व्हिडिओ बघूचो असा तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसं मी तुमका या नैसर्गिक पाण्याचा आवाज ऐकवतो. मित्रांनो, कोकण ह्या एकदम नैसर्गिक ठिकाणा, कोकणातसून सगळीकडसून जा पाणी येता तर पूर्णपणे नैसर्गिकरित्या म्हणजे जमिनीतसून उगम पावलेला पाणी हा. परत त्या पाण्याचा वापर वगैरे होता अशातलो भाग नाही हा. एकदम नवीन नवीन पाणी हा. पावसाळ्याच्या व्हिडिओत मी तुमका दाखवीनच. वरसून एक असो पाट हा, तो काय तर एकदम पाट वगैरे करून बांधलेली आहे, थंयसून पाणी येता. ताय पाणी खंयसून येता ताय कोणाक समजलेला नाही हा. तर असे बरेच कोकणात जागा असत की आपल्याक माहिती नाही की पाणी वगैरे खंयसून येतात. तर ह्या नैसर्गिक पाण्याचा आवाज ऐका. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये एवढाच. तर तुमका व्हिडिओ कसो वाटलो हे माका कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलो पुढचो व्हिडिओ बघूसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मित्रमंडळींवांगडा शेअर करा. झरो तुमका कसो वाटलो ह्या सुद्धा माका कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन नवीन व्हिडिओ बघूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असं सपोर्ट करत राहा. आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.